शेतकरी मित्रांनो नमस्कार मी गौरव तायवाडे किसान कन्सल्टन्सी अँड सॉइल टेस्टिंग प्रायव्हेट लिमिटेड मोर्शी आपण अशा गावामध्ये आलो आहे आणि अशा शहरामध्ये आलो आहे की जिथे संत्रा हा थोडाफार थोडाफार आहे कुठं चारशे झाड आहे कुठं पाचशे झाड आहे कुठं दोनशे झाड आहे शेतकऱ्यांकडे पण याच एरियामध्ये एक दहा एकर पूर्ण अखंड प्लॉट आहे आणि दहा बावीस लागवड केलेली आहे आणि हा बाग कुणाचा आहे हा बाग कसा तयार झाला आणि या बागेची पूर्ण कहाणी काय आपण थेट शेतकऱ्यांकडून प्लस उद्योजकांकडून आपण हे जाणून घेऊया तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला संत्रा पिकाबद्दल आपल्या अमरावतीमध्ये आणि नगरमधल्या संत्रामध्ये काय फरक आहे आणि या म्हणजे यांनी जे संत्रा लागवड केलेली आहे कुठल्या व्हेरायटी आहे किंवा कुठल्या प्रतीचं संत्रा आहे आणि कुठले क्वालिटी मेंटेन करतात हे आपण सगळं आपण सर्विस्तर बघूया व्हिडिओमध्ये तत्पूर्वी आपण शेतकऱ्यांची पूर्ण माहिती घेऊया नमस्कार नमस्कार आपलं पूर्ण नाव माझं नाव बाळासाहेब सुभाष मुक्कामपोट डेट निगुंजा तालुका पारनेर जिल्हा आयल्यानगर आज आपल्याकडे तायवडे सर आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारची माहिती ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात खरं जर संत्रा म्हणलं तर आपल्याला नाव येतं नागपूरचं पण नागपूर सोडताही इतर भागामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात सांत्याची लागवड होताना दिसून येत आहे आणि त्यातला अपवाद वगळता आपला आहिल्यानगर जिल्हा हा सुद्धा आज संत्रामध्ये खूप चांगलं काम करतोय आणि खूप चांगले शेतकरी उभा करतोय परंतु चांगलं काम करत असताना आपल्याला चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन फार गरजेचं असतं आणि ते जर मार्गदर्शन भेटलं तर निश्चितपणे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने संत्रा शेती करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आर्थिक प्रगती करू शकतो परंतु हे करत असताना आपल्याला चांगल्या मार्गदर्शनाची गरज भासते आणि ते काम आपल्याला हे तायवाडे सर करून करताना दिसत आहेत कारण की मी त्यांचे अनेक व्हिडिओ पाहिले अनेक गोष्टी पाहिल्या त्यांचा संत्रा शेतीविषयीचा दानगा अनुभव पाहिला आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं का निश्चितपणे शेतकऱ्यांमध्ये ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या ते जर त्यांना समजल्या आणि ते जर रोख त्यांच्या नजरेतून गेले आणि त्याच्यावरती योग्य उपाययोजना भेटल्या तर निश्चितपणे आपला संत्रा भाग आहे तो अतिशय चांगल्या जोमाने आणि चांगल्या पद्धतीने बाजारपेठेमध्ये येऊ शकतो आणि म्हणूनच मी आज नागपूर आणि अहिलानगर ह्या दोन गोष्टींची सांगड घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी सरांना विनंती केली की माझ्या बागेपर्यंत या आणि माझ्या बागेची सद्यस्थिती काय आहे आणि तुमच्या बागेतील बागेतील सद्यस्थिती काय आहे ही मला सांगा आणि संबंधीचं सा मार्गदर्शन आपल्याला तायवडी सरकारणार आहेत सर आज आपण बागेमध्ये आलात बऱ्याच ठिकाणी हिंडत असतात नागपूर असेल अमरावती असेल तर बऱ्याच भागामध्ये आपण फिरतात परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला काय फरक जाणवते आता बागेमध्ये नेमकी सर बघा माझा पूर्ण प्रवास एमपी महाराष्ट्र हा तर आहेच बरोबर म्हणजे मधलं जर गाव पकडलं जसं हिंगोली आहे वाशिम आहे किंवा तिकडे आमचं नगर आहे बीड आहे जालना आहे मी सगळा प्रवास करतो काही भागात मी राजस्थानचं पण मला चालू आहे पण या प्रतीचे क्वालिटीचे फळ मी आता एवढं फिरतोय ना बरोबर या प्रतीची नर्सरी म्हणजे या क्वालिटीचं रोप आतापर्यंत मला या एरियामध्ये नाही या क्वालिटीचा मिळालं बरोबर क्वालिटी आहे वेगळी आहे काहीतरी वेगळी आहे पण या क्वालिटीचे फळ आज जर विचार करतोय ना बघा सर आता फळापर्यंत आपण येतोय आज एक परतवडतोय तुमचं नुकसान बरोबर बरोबर बर, आता बघा हे आज मृगाची साईज आहे आणि हा मृगाचा क्वालिटी आहे बघा हा आजच हा पूर्ण आमचा एक बेल्ट आहे सर सालबडी म्हणून बेल्ट आहे मोठा नावाजलेला बेल्ट आहे त्या बेल्ट मध्ये कधीतरी बनायचे संत्रे पूर्वी काळी बनायची काळी पण आज ह्या क्वालिटीची म्हणजे झाडं पण राहिलेली नाही आणि या क्वालिटीचे फळ पण राहिले नाही ते क्वालिटी मला एक आठ दहा वर्षानंतर तुमची इथे बरोबर जेव्हापास मला प्रवास आहे अकरा वर्षापासून प्रवास चालला संत्र्यामध्ये म्हणजे त्या प्रवासामध्ये पहिल्यांदा या क्वालिटीचे फळ पाहिले बरोबर आणि बघा आज तारीख आहे जवळपास तीस तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि संत्रा जी साईज आहे मृक भाराची जवळपास पूर्ण जवळपास कच्च आहे बघा आणि आपल्याकडे आता दोन महिने मी सांगतोय तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये तुमचा बाग पूर्ण खाली होणार मला अंदाज बोलतोय आणि या बागेला काय रेट मिळणार तुम्हाला सध्याची परिस्थिती माहितच आहे पण या क्वालिटीचे फळ आमच्या एरियामध्ये येत नाही आणि हे पनीरी पण पन आमच्याकडे नाही या क्वालिटीचे डोळे लावलेले पनीरी नाही आमच्याकडे रूस स्टॉक सगळेच आहेत कालिमो आहे जंबेरी आहे गलगल आहे किंवा रंगपूर आहे रंगपूर आहे आणखीन काही डेव्हलप झालेलं आहे जसं काही भागाला आमचा टँजेरियन पण लागलाय पण टँजेरियन मध्ये पण थोडा अफवाद आहे काही चार शेतकरी म्हणतात माझा टँजेरियन चांगला आहे चार शेतकरी म्हणतात माझा टँजेरियन बुडालाय चार शेतकरी म्हणतात काही ठीकठाक आहे मार्केट कसं अजून पूर्णपणे क्लिअर झालेलं नाही पण या मालाला आणि या क्वालिटीच्या मालाला माला म्हणजे व्हेरायटी म्हणजे जे, जे तुम्ही डोळे लावलेले ला, आहे हे क्वालिटीच्या फळाला ना नक्कीच बाकी फळांपेक्षा चांगला पूर्ण बागेत चक्कर मारली प्रत्येक झाडापशी गेलात झाडावरची हो एकदम तुमच्या नागपूरच्या भागातील म्हणजे अमरावती नागपूर असेल किंवा तुम्ही इतर राज्यामध्ये पण फिरता परंतु त्या बागेमध्ये आणि ह्या आहिल्यानगर भागातल्या बागेमध्ये झाडामध्ये तुम्हाला काय डिफरन्स जाणवतो त्याची ठेवण कशी म्हणजे खूप जास्त उंच आहेत का बुटके आहेत का मालमध्ये लागतोय का बाहेर साईड लागतोय तुम्हाला काय डिफरन्स जाणवतोय सर एक सांगू बर उगम का उगमधून नागपूर मधून झालेला आहे बरोबर आहे आणि एवढा उगम होऊनही असं वाटतंय की आता पण निरक्ष म्हणजे साक्षरत नाहीये बरोबर जे साक्षर झाले ना तुम्हाला माहिती नसून तुम्ही साक्षर झालेले ठीक आहे टेक्निकल याच्यामध्ये काम करतात पण इथला शेतकरी तेवढ्या टेक्निकल मध्ये काम करत नाही पण साक्षर झाला त्याला माहिती आहे की तीन वर्षानंतरच बाग घ्यायची बरोबर लागवड झाली आहे चौदा बाय चौदा बारा बाय बारा किंवा आता आपला दहा बाय वीस लागवड झाली आहे आपण ऍज पर टेक्निकल केलंय बरोबर पण त्या शेतकऱ्यांनी काय केलंय तीन वर्षामध्येच फळ घेतली जवळपास तीन वर्ष झाड आहे ना आणि याच्यामध्ये फळाची क्वालिटी बाग कशी आहे आणि या तीन वर्षामध्ये आज याला जवळपास पन्नास किलो फळ लागले झाड आता पन्नास किलो मध्ये आज तीन वर्षात झाड आजचे भाव जर विचार केला तर हे येणारं जे फळ आहे हे पंचावन्न साठ रुपये किलोचं फळ आहे बरोबर आज पाच सहा पंच तीस तीन हजार रुपयाचं झाड आज तीन वर्षात तीन हजार झालंय त्याला खर्च करून करून शंभर बार सव्वाशे बार दीडशे रुपये खर्च होईल दोनशे रुपये दोनशे रुपयापेक्षा जास्त खर्च होणार नाही शंभर टक्के कारण दोनशे रुपये झाडाला तीन हजार देणार झाड आजपर्यंत मला नाही या पृथ्वी दिवस माहिती असं भेटणार म्हणून आणि या क्वालिटीचे फळ बनणारे बाग म्हणजे याच बेल्ट मध्ये म्हणजे जे नगरपट्टी पाहायला भेटतात बाकी एरियात नाही पाहायला मिळत तिसऱ्या वर्षी बाग या क्वालिटीची आणि एक्संट रित्या फळं म्हणजे मला आज याचे किती याच्यावरती काय बोलू आणि कसं बोलू नाही एवढे आता मला ते आणखी असं विचारायचे की बऱ्याचदा काय होतं आता बरेच फळबाग आहे आमच्याकडे संत्रा आहेत मोसुंबी आहेत ड्रॅगन फ्रूट आहे पिरू आहे डाळिंब आहे आंब्याची पण बाग आहे आपल्याकडे परंतु सगळ्यात सुपी बाग मला आता संत्राची वाटते परंतु अधिकारच्या काळात झाले काय की वेगवेगळ्या रोगांचं थैमान वेगवेगळ्या पिकावर होते परंतु सांत्रामध्ये तुम्हाला विशेष म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात कशाचा रोगाचा असतो संत्रामध्ये सांगतो ना बाकी तुम्ही भाजीपाला पीक तुमच्याकडे बऱ्यापैकी घेत डाळिंब घेतं द्राक्ष घेतं ड्रॅगन फ्रूट घेत द्राक्ष डाळिंब संत्रा हा जो प्रकार आहे हा एक थोडाफार आपण एकत्र करू की बरोबर हे जवळपास सारखा सारखा येतो आंब्या भारमृ बरोबर सारखा सारखा बरोबर पण आज विचार करतो संत्रामध्ये बघा ना थोडा वेळ द्यायचा जास्त वेळ द्यायचा द्यायचा आहे बघा सुरुवातीला काय येणार आहे जर फुल खेळा थ्रिप्स येणार म्हणजे थ्रिप्स तुम्हाला काय काम करायचंय फुलामध्ये असताना फुलामध्ये असताना मग तो एकदा त्याला एक सट्टा दिला नंतर तो काम करत नाही मग तुम्ही त्याला किती औषध केली तर मेन आहे थ्रिप्स सेकंड आहे तो टेम्परेचर वाढला माइट्स येतो माइट्स म्हणजे आपल्याला माहिती आहे का कुडी येणार आहे टेम्परेचर वाढलाय पाहायचं काम नाही तुम्हाला तुम्हाला त्याच्या आधीच फवारणी कोणी खूप महत्वाचा विषय म्हणजे मला पण हे शेतकऱ्यांना सांगायचंय आमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी संत्रा शेतकरी करतात परंतु त्याच्यावरती जे रोग तुम्ही माईटचा विषय काढला म्हणून मी सांगतो बऱ्याचदा काय होतो ज्यावेळेस पूर्ण माईट्स येऊन जातो आणि झाडा फळावरती पूर्ण लाल पट्टा येऊन जातो बरोबर आणि तेव्हा शेतकऱ्याला माईट जातो मग त्यावेळेस ते फवार पण त्याच्या अगोदर जर आपण ते प्लॅनिंग केलं त्याच तुम्हाला अगोदर माहिती फुलामध्ये थ्रीप्स येतो नंतरच्या काळात माईट्स अटॅक करतो ह्याच गोष्टी जर शेतकऱ्यांना तर ते जे काय पुढे संभाव्य धोके आहेत ते आपले थांबू शकतात आणि त्यातून आपल्याला पुढे जाऊ शकतो सुरुवातीला काय असतं जेव्हा नवीन पानं नवीन फुलं येतात माव आहे पांढरी माशी आहे काडी माशी आहे काही भागात तुमच्या एरियामध्ये बघा कोळशीचं प्रमाण वाढलेलं आहे बरोबर पण ते कोळशी म्हणजे काय लक्षात येणार नाही म्हणजे बाकी शेतकऱ्यांना जे माझ्या फोन आले कॉल आले किंवा फोटोग्राफ आले त्यांना वाटलं कोळशी कुठेतरी बुरशी आहे आणि ते कोळशी जे समजून घ्यायचं अजून समजून घेण्याची क्षमता तयार झालेलं नाही तयार झालेलं काय सांगतो तुम्हाला कोडशी कशी येतो पांढऱ्या माशीची कुडी काय पांढरी माशी का पूर्ण वर्क करत झाडावर बर बरोबर त्याच्यानंतर एक पानावरती एक चिकट द्रव सोडतो बरोबर त्याच्यावरती एक नवीन म्हणजे बुरशी तयार होत काळपड किंवा धूर वगैरे चढतो ते पूर्ण काढा पडतो बरोबर त्याच्यानंतर कोडशी तयार होतं हे झाली पांढऱ्या माशीची कुडी आता काळ्या माशीची कुडशी कशी असतात पानाच्या बॅक साईडला काळे काळे टिपके पडतात बरोबर अंडी सारखे पूर्ण ते भरपूर प्रमाणात काड्या माशीची कुडशी ही आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आपण त्याच्यावर कव्हर करू शकतो आल्यानंतर कव्हर करायला कमीत कमी सहा महिने एकदम सर तोपर्यंत तुमचा बाग हा म्हणजे पूर्ण काढायला जे अपेक्षित उत्पन्नाचे किंवा जे रेट मिळाला पाहिजे ते मिळत नाही तर शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्ह जे काय करायचं तुम्हाला औषधाचा खर्च करूनच राहिले खत टाकूनच राहिलेले पण वेळेच्या आत करा जेव्हा त्याला गरज आहे तेव्हा द्या मग आज त्याला गरज आहे खतांची तुम्हाला फवार नाही उपयोग नाही आणि सगळ्यात महत्वाचा विषय शेतकरी सगळ्यात मोठे चुकतात काय आम्ही का आता बघा सरांकडे पूर्ण लोड भरलेला आहे जवळपास सव्वाशे टन माल आहे जवळपास अठराशे झाड आहे झाडाचं वय किती आहे सर पाच सव्वे वर्ष चालू आहे सहावं वर्ष चालू आहे काही खाण्यात तुम्हाला दाखवलं तीन झाड ते छोटं होतं आणि पूर्ण टोटल भाग पाच वर्षाचा भाग आहे तर जवळपास सव्वाशे टन माल आहे माझा सव्वाशे टन प्लस निघेल पण मी अंदाज सांगतो सव्वाशे टन माल आहे आजचा भावाच्या हिशोबाने विचार करू शकतो पण सव्वाशे टनाला विचार करायला लागेल तुम्हाला ते अन्नद्रव्य किती प्रमाणात त्यांना घेतलं असेल बरोबर हे तुम्हाला कॅल्क्युलेशन लावणं गरजेचं आहे म्हणजे हा माल तुटल्यानंतर हा थोडा नर्वस होणार का त्याच्या त्याच्या आधीच तुम्हाला याला कॅल्शियम भरायचं एनपीके भरायचं न्यूट्रिशन भरायचं जेणेकरून हा तुटून जरी गेला रिफ्रेश पाहिजे फ्रेश राहिला पाहिजे हे सगळ्यात मोठी अडचण आहे शेतकरी काय करतो पूर्ण बाग लोड असतो तेव्हा लोड घेत नाही बरोबर मग तो खाली झाल्यानंतर त्याला काय देऊ मग मग ते जाणार पानगड जास्त होणार सल जास्त येणार काडी वाढणार या अडचणी येतात आता तुम्ही सलचा विषय काढला सल पाडण्याला कारण काय न्यूट्रिशन बॅलन्स इनबॅलन्सिंग करतो इनबॅले त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं पोट व्यवस्थित राहिलं ना शरीर सगळं व्यवस्थित राहत बरोबर तुमचं पोट राहिला नाही ना व्यवस्थित तुमचं माइंडच काम नाही करणार राईट सेम तसंच झाडाचा पोट एरिया जो आहे ना म्हणजे मुळांचा एरिया आहे तो कक्ष तुम्हाला निरोगी ठेवावा लागेल त्याच्यानंतर त्याला पाणी आपण जेवण करतो तसं त्याला पाणी द्यावं लागेल झाड पूर्ण रिकवर राहणार फक्त खत देण्याची वेळ समजून घ्यायला पाहिजे जसं एनपीके तुम्हाला युज करायचंय तर हस्तमृग बार तीन मला आधीच प्रिव्हेंटिव्हली द्यायला पाहिजे right. त्याच्यानंतर न्यूट्रिशन त्याच्या बॅक साईडला एखाद्या मला न्यूट्रिशन देऊ नका त्याच्या माग मागे द्या माग माग द्या त्यानंतर सेकंडरी न्यूट्रिशन द्या सल जसं सल्फर आहे मॅग्निशियम आहे कॅल्शियम आहे हा वेळेत ज्याची वेळ तशी आहे त्यानुसार तुम्ही काय करतो शेतकरी काय करतो एनपीके घेतो मायक्रो घेतो सेकंडरी घेतो सगळं मिक्स करतो कुठलं मिळून राहिलं एनपीके भेटून राहिलं की कॅल्शियम भेटून राहिलं त्याला का न्यूट्रिशन म्हणतो काहीच कळत नाही आणि त्याचे रिझल्ट पुढे तुम्हाला अपडाऊन झालेले दिसतात बरोबर तेच खतर तुम्हाला काय करायचं तीन टाईम मध्ये करायचे एनपीके वेगळं न्यूट्रिशन वेगळं आणि सेकंडरी ग्रेड वेगळे बाकी मग याच्या पलीकडे हार्मोन्स आहेत सामिनो आहे सिविड्स आहे ह्या गोष्टी तर थोडं थोडं लागणारच आहे आपल्याला पण बेस्ट आहे ना म्हणजे त्याला मेन अन्नद्रव्य त्याला पुरवण गरजेचं आहे सर शेतकरी म्हणजे मी माझा एवढा दौरा आहे मी बागा पण खूप मोठा म्हणजे तयार केलेला आहे याच्यापेक्षा जास्त माल असणाऱ्या पण बागा माझ्यापेक्षा अशी क्वालिटी बरोबर आता याच्यातला आमचा एक प्रश्न असा आहे की बऱ्या जणांना प्रश्न आहे लिंबू वर्गी मध्ये काम करतो जास्त करून त्याला डिंक्या म्हणतात काय ठिकाणी गमोसिस म्हणतात बरोबर हा काय प्रकार शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणि त्याला काय काय करते आणि याला सरळ सांगतो डिंक हा शेतकरी तयार करतो बरोबर आता याचा सगळ्यात मोठा विषय आहे डी शेतकरी कसा काय तयार करतो आता बघा याला आपण पूर्ण तुम्ही बेड वगैरे केलेले सिस्टम केलं म्हणजे पहिला तुम्ही ड्रानेज वर काम केलं पाणी व्यवस्थित म्हणजे काय मुळात सडणार नाही हा डिंक आतमध्ये जाणार जाणार नाही डिंक पूर्ण इकडे म्हणजे फाटोत्वरा बुरशी सगळीकडे संपूर्ण पण तुम्हाला तिला एंट्रीच करू द्यायची नाही बरोबर तुम्ही काय करणार म्हणजे चार झाडाला जर फाटोत्वरा किंवा डिंक्याच लागण झालेली आहे तुम्ही काय करा चार झाडावर ट्रीटमेंट करता आपल्याला ट्रीटमेंट अशी करायची का इथं आपला डिंक आलाच नाही पाहिजे प्रिव्हेंटिव्ह लिस्ट ठेवायचंय मग काय करावं लागेल ट्रायको द्यावा लागेल अस्पर्जुन ट्वेंटी सेव्हन द्यावं लागेल किंवा त्या पलीकडे आपल्याला अजून आणखी काही दृश्य नाशिक आहे आपल्याला मेंटेन करावं लागेल हा झाला प्रिव्हेंटिव्ह आल्यानंतर तुम्ही कितीही करा त्याला तर तो तो कव्हर करता का चार पाच वर्ष जातात बरोबर झिरो व्हायला पण तरी तरी होणार होणार नाही पाण्याचं महत्वाचं आहे आता तुम्ही मला पाण्याचाच प्रश्न विचारला त्या संबंधीच माझा आणखी एक प्रश्न आहे आता आपल्या झाडावर पूर्ण लोड आहे बरोबर आता मी मध्ये काही फ्लोनी पण पाणी द्यायचा प्रयत्न केलाय शेत तसं नाही खालीवर असते म्हणून तर मी त्याच्यामध्ये काही पाठ केलाय आणि त्या पाठातून पाणी सोडते हे कितपत गरजेचं आहे का नाही आपलं ठिबकच पाणी बघा कसं आहे माहितीये का तुम्ही प्रॅक्टिस कसं करता बरोबर तुम्ही जर इथे कंटिन्यू फ्लो न पाणी दिलं असेल हा, हा। तर इथं मुळा ऍक्टिव्हेट झालेला आहे बरोबर पण तुम्ही कंटिन्यू ड्रिप न केलं त्याच भागात पाणी मुळा ऍक्टिव्हेट झालेलं आहे राईट तुम्ही काय करायला पाहिजे त्याच भागात पाणी वाढून आहे ड्रिप बरोबर आता कसं वापसा चांगला होत आहे सगळं खुल त्यामुळे तुम्ही जर त्याला ज्या ठिकाणी मुळात तयार झालेल्या त्याच ठिकाणी जर पाणी दिलं चांगल्या प्रकारे ड्रिपच जर देतोय म्हटलं आजच्या कंडिशनला तर आज टेम्परेचर पस्तीस पस्तीस पर्यंत जाते जोडस पस्तीस ते तर तेहतीसच्या हिशोबाने आपल्याला पाणी द्यायला पर डेचा हिशोब जर दीडशे लिटर पाणी जायला पाहिजे म्हणजे झाडाला जर लोड आहे त्यानुसार पर डे दीडशे लिटर ड्रिप जायला पाहिजे जर आठ लिटरचा ड्रिपर आहे तुमचा अठरी चोवीस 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 अठ्ठेचाळीस म्हणजे पन्नास लिटर जवळपास तासाला जातोय तासाला जाते बरोबर आहे तीन तास जर तुम्ही डेली पाणी दिलं ना किंवा मग एक काम करायचं सहा तास द्यायचं तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी जर पाणी दिलं केलं ना तुमचं आरामशीर तुमचं पाण्याचं भाग होऊन जाईल आता फ्लड इरिगेशन मध्ये काय माहिती का फ्लड इरिगेशन मध्ये आपण खूप मोठ्या मुळा एरिया मोठा करतो बरोबर कालांतरात छोटा करतो मग बरोबर इथल्या मुळा काय करतात सुकायला लागतात कारण याला नंतर काही भेटणार थांबून जातं पूर्णपणे मग इथे पण तुमचा हा मुळा सुकल्यानंतर इथे पण फाटोत्तराचा रोल तयार होतो म्हणजे बघा फायटफ केला आपण त्याची विशिष्ट जागा आखून घ्या त्याच न्यूट्रिशन त्याच भागात त्याला सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे जिथे करून पूर्ण झाडाला त्या त्या जागेवर सवय ठेवायची पाणी द्यायची असेल खत द्यायची असेल त्याच भागातून गेलं पाहिजे इकडे जरी गेल तरी उद्या त्याचा काही संपर्क आला नाही दुसरा सगळ्यात मोठा विषय बघा सरांनी हा इंडोर टाइपचा भाग तयार केलेला आहे पॅटर्न व्यवस्थित आहे सर फक्त एवढंच म्हणणं हा पॅटर्न भारी जमीन वाल्यांनी करू नये बरोबर आहे बघा नाहीतर काय होतं सरांनी लावलंय आपण पण तोच लावायचं कारण काय होतं भारी जमिनीमध्ये कसदार जमिनीमध्ये काय होतं झाड खूप मोठं खूप मोठं बरोबर त्याच्यामध्ये बघा ना आमच्या मधला दहा बाय वीस च्या बघा नव्वद टक्के फेल आहे बरोबर आहे कारण काळी माती पंधरा फुटापर्यंत वीस फुटापर्यंत दहा फुटापर्यंत पाणी असं निघत नाही शेतात सर तीन तीन महिन्यातून म्हणजे सुकत नाही तीन तीन महिने जमिनीमध्ये दहा बाय वीस ची लागवड करू नये अशा ठिकाणी करा जिथे निचरा शंभर टक्के सरांची जमीन म्हणजे जमीन आहे अशा ठिकाणी तुम्ही दहा बावीची लागवड करू शकता पण फुल मॅनेजमेंट असणं गरजेचं आहे नाहीतर फक्त केलेलं आहे बरोबर आहे रेग्युलर शेती करतोय जमणार नाही मी लावायच्या अगोदर जवळजवळ म्हणजे आता सहा वर्षापूर्वी माझी लागू झाली पाच ते सहा वर्षापूर्वीची आणि मग त्यावर मी पूर्ण अभ्यास केला जमिनीचा अभ्यास केला हवामाचा अभ्यास केला आपल्या झाडांच्या संख्येचा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर अंतर आपण चॉईस केला कारण की आपलं अंतर खूप महत्वाचं ठरतं कोणत्याही भागेमध्ये आणखी काही लावगडी फार दोन फुटापासून आहेत चाळीस फुटापर्यंत अंतर पण लावल्या आहेत ते पीक कोणतं घेत आहे आणि कशा पद्धतीची तुम्ही योजना राबवताय त्याच्यावर डिपेंड पडतं की आपल्याला ते करायचं की नाही आणि मी सुद्धा शेतकऱ्यांना माझ्या अनुभवाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत जेसे मी पहिला विचार ते म्हणजे आपला संत्रा लावायचं आहे त्या माझा पहिला प्रश्न असतो तुमची जमीन कशी आहे मध्यम आहे का हलकी आहे का भारी आहे का चिकट आहे का आणखी काही प्रकारची आहे का, का कडी युक्त आहे हे सगळे प्रश्न विचारल्यानंतर त्याला आपण सजेशन पुढचं करतो का तुला हे पिक करणं शक्य आहे किंवा हे अंतर घेणं गरजेचं आहे कारण की आपण काय मोगम सांगण्याकरता मग ते आपण माझं लाव बारा बाय बारा लाव चौदा बाय चौदा पण त्याचा त्याचं बॅकग्राऊंड त्याच्या जमिनीचं आपल्याला काही माहीतच नसेल किंवा त्यालाही त्याचा कल्पना नसेल तर त्याचा पूर्णपणे भाग काय होतो पुन्हा फेल जाण्याची शक्यता असते त्याच्याकरता आपण त्या शेतकऱ्यांना पूर्ण इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यानंतरच आपण काम करत असतो तर नक्कीच सर आणि कसं आहे मी ते का हे जे लागवड केलेली आहे हे तिला नियोजनात्मक झाली तरच ते सक्सेस होईल बरोबर आहे आणि इथे बघा आपण आपल्या एरियामध्ये पाच वर्ष सहा वर्षानंतर बाग घेतो झाड खूप मोठं होऊ देतं इथे तसं करत नाही तिसऱ्या वर्षाला बाग घेतात आणि बाग एक मी म्हणतो ना पंधरा वर्षात जरी बाग गेली तिनं जर कोट्या रुपये देऊन गेले ना तर काही प्रॉब्लेम नाही ना आपण एवढ्या मोठ्या पंचवीस तीस वर्षापासून बागा राबून ठेवून आलो आणि आपल्याला गेल्या तीन चार वर्षापासून असं म्हणा की उत्पन्न असं म्हणजे बोटावर मग उत्पन्न होणार आपला घरदार पण चालू काही काही तर कर्जबाजारी झाले याच बरोबर आपण माझं म्हणणं आहे की तुम्ही लागवड करताय ना वेळेत करा वेळेत त्याचं उत्पन्न घ्या काढून पेका ना पंधरा वर्षात नवीन बाग लावा सरांच्या वाक्याशी मी अतिशय सहमत आहे कारण की बऱ्याचदा होतंय काय आता पूर्वी सरकार नाही राहिलं ला। मुलांनी लावलं आणि त्याच्या आजोबा आजोबा लावलं मुलांनी खाल्लं आता आपल्यालाच लावायचं आपल्याला लगेच खायचं म्हणून आपला वाट पाहायला वेळ नाही आणि त्याच्याबरोबर नैसर्गिक आपत्ती म्हणजे एखाद्या दिवशी भरपूर मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती आली येऊ नये अशी पण कदाचित आली गारात झाल्या वादळच झालं झाडं उन्मळून पडली तर तुमचं ते मोठं असून ते काही उपयोग होणार नाही त्याच्याकरता मा अंतराचा विचार करणं आणि आपल्याला कमी जागेमध्ये टनेज कसा काढता येईल त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आता माझा दा अपूर्ण दहा एकरचा प्लॉट आहे आणि माझी एक अपेक्षा आहे फक्त एखाद्या वर्षी का एक कोटी रुपये झाले का आपलं सगळं पैसे फिटले याच्यापर्यंत पैसे होऊ नयेत नाही हो पण ह्या बऱ्याच शब्दातून पण आज कोटीच्या पोहोचलंय सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे बऱ्याच जणांना काय होतं शेतकरी जर म्हणला माझे एवढे पैसे होणारे आता होणारे शेतकरी अगदी शंभरात दोन पाच असतात आणि बाकीच्याशी होत नाही मग ते बाकीचे पंच्याण्णव लोक काय म्हणतात काही फेका आणतात परंतु ऍक्च्युली आपण ग्राउंड लेव्हलवर काम करतो आणि ग्राउंड लेव्हलवर काम करत असताना आपलं टार्गेट असतं एक एक वर्ष नाही दुसरं वर्ष नाही तिसरं एकदा पाच वर्ष एक जरी पूर्ण बागेचा तेवढा जर आपला उच्चांक गाठला ना तर नंतरच्या काळात बाग आपला फेल गेला पण बाग काढून जरी टाकायची वेळ आली तरी आपण त्याच्यामध्ये समाधान राहायचा प्रयत्न करत असतो संत्रा हे पिक असं आहे का ते दरवर्षी तुम्हाला काही सारखे पैसे देऊ शकत नाही पण दोन तीन वर्षांनी एक झटका होत असतो की अचानक बाजार वाढणे भरपूर पैसे होऊन जाणे अशा अनेक घटना करतात माझे एक मी स्वतः नर्सरीधारक आहे आणि एका शेतकऱ्याला मी असेच एक रोप दिलत एक आठशे रोपे दिलते आठशे पंचवीस रुपये दिलते आणि एक वर्ष त्याचे आठशे झाडं पूर्णपणे बाहेर आणलं जडले तर त्याचे आठशे झाड सदोतीस लाखाला विकले गेले दोन एकर कितीला सदोतीस लाखाला विकला गेला तो इतका खुश झाला मला तिने फोन केला की असं असं झालं एवढे एवढे माझे पैसे आहेत आता फार माझा भाग निघून गेला तरी मला काही काळजी नाही जमिनीचे पैसे जमिनीचे दुप्पट पैसे म्हणजे अशा घटना घडत असतात आणि खूप बरं वाटत की आपल्याला आपल्या भागातली माहिती असते परंतु आपण आपल्या भागावरती तर फिरत नाही आता माझ्या सुद्धा नर्सरी असल्यामुळं मी अनेक शेतकऱ्यांशी जोडलं गेलो पण सरांसारखे माझी एवढी कॅपॅसिटी आहे जिल्हा सोडून राज्य सोडून दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं त्यांना मार्गदर्शन करायचं त्यांना त्या गोष्टी समजून सांगायच्या परंतु खरंच कौतुकाची गोष्ट आहे की शेती क्षेत्रासाठी झटणारी खमी खूप कमी लोक असतात अगदी त्यांना किती पगार द्या कितीही किती काम करा परंतु शेती क्षेत्र म्हणलं प्रत्यक्ष फीड वर यावं लागतं बरोबर ऑफिस मध्ये पाहून सांगू शकत नाही संत्रास बाग कसा आहे तुम्हाला प्रत्यक्ष बागेत या माझं सर मी जवळपास सॉइल टेस्टिंग लॅब मोटर टेस्टिंग लॅब सगळं उभं केलेलं आहे बरोबर मी आजपर्यंत माझ्या ऑफिस मध्ये दोन तास कंटिन्यू बसलेलं नाही बरोबर आणि एवढं मोठं करून ठेवलंय सर आता जवळपास सहा स्टाफ मेन काम करतात एक लॅब असिस्टंट आणि एक लॅब मेन फोर्स करतात आठ स्टाफ बसलेला आहे माझा मी त्यांना आजपर्यंत मेन फॉलोअप घेतला नाही की मी बसून बसलोय त्यांच्याकडे आणि केलं ऍक्च्युअली माझं काम मातीमध्ये माती मला माती करमत नाही सर मी समजा एक दोन दिवस जरी नाही मला बरोबर हे एक नशा झाली आहे मला नाही ही नवनिर्मिती याच्यात शेतीमध्ये अगदी आता खूप मोठे उद्यापट असतील काय असतील यांची पुस्तकी ज्ञान तितकेसे काम करत नाही इथे प्रॅक्टिकल इथे मला दिवसातून दोनदा चालू ना तरी मला बदल दिसतो आता समजा ह्या बागेत आलो मी मी काल हे फळ पाहिलं आज हे फळ पाहिलं शंभर टक्के बदल असणार हे पुस्तकं तुम्हाला समजू शकत नाही म्हणून तुम्हाला प्रॅक्टिकली शेतीमध्ये जाणं तिथं वर्क करणं आणि त्या सगळ्या झाडाच्या पाहून समजून घेणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतरच शेती करणं गरजेचं आहे म्हणून अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत आणि सरांचं मी खूप खूप आभारी आहे की आमच्या शेतापर्यंत पोहोचले ते आमच्या भागात बऱ्याच शेतकऱ्यांशी संलग्न आहेत त्यांना मार्गदर्शन करतात त्यांना अतिशय चांगले म्हणजे अगदी त्यांनी पिवळे पडलेले बागा असतील काही खराब व्हायला लागलेले भाग असतील पुन्हा असे हिरवेगार केलेत आणि त्या शेतकऱ्यांना पुन्हा प्रगती पात्र आणले कदाचित त्यांचा उद्देश खूप चांगला आहे पैशाचा पण विषय नाही परंतु गेलेले बागा त्यांनी पुन्हा उभे केलेत आणि शेतकऱ्यांना त्यांनी आत्मविश्वास निर्माण केला तुम्ही करा आणि त्या बागांच्या यावर्षी खूप चांगले पैसे येणार आहेत आणि ते बागाचे पैसे झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनणार आहोत की खराब झालेल्या बागा सरांनी कशा उपलब्ध करून दिल्या शेतकऱ्यांसाठी आणि त्याचा नेमकी शेतकऱ्यांना कसा फायदा झाला म्हणून ड्रायव्हर सरांना मी दुनपूरच्या काळासाठी सुद्धा शुभेच्छा देतो सदिच्छा देतो कारण की त्यांना खूप मोठी ही चळवळ उभी केलेली आहे संत्रा शेतीसाठीची आणि ही चळवळ आपल्याला सर अशीच पुढे न्यायची आहे शेतकऱ्यांमध्ये जागृती करायची आहे कारण तुमच्या भागामध्ये रामदेव बाबांचा मला वाटतं एक हे झालेला आहे हा आणखी गडकरी साहेबांचा मला वाटतं त्यांचा तोच तो आहे हा तोच आहे का त्यांच्यातलाच कोणतरी आमच्याकडे येऊन गेला बाग विचारून पण गेला आपल्याकडे म्हणजे हे ज्या गोष्टी आहेत आता चांगले दिवस पण येणार आहेत मधले चार पाच वर्ष संत्रा शेतकऱ्यांसाठी खराब गेले होते वातावरण असेल जास्त पाऊस असेल त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बागांचं नुकसान झालं परंतु आता मागच्या वर्षी पूर्ण पुन्हा एकदा नवीन उमेद शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे आणि त्याला तुम्ही जागृत ठेवायचं काम तुम्ही करायचं आहे आता इथून पुढच्या काळात नक्की आम्ही तर आमच्या कामं करणार आहेत परंतु तुम्ही आत्मविश्वास निर्माण करायचं काम शेतकऱ्यामध्ये आहे आणि नवीन शेतकरी कसे उभे राहतात यासाठी आम्हाला नक्कीच तुम्ही मार्गदर्शन करा आणि आमचंही तुम्हाला सहकार्य असेल अनेक शेतकरी जोडून देण्यासाठी आणि त्यांना आपण पुढे घेऊन जाण्यासाठीच नक्कीच सर तुम्ही हवामानाचं बोलले बघा शेतकरी मित्रांनो एक दोन मिनिटाचा टॉपिक घेतोय शेतकरी मित्रांनो हवामान आपल्या हातात नाही बरोबर आहे आपल्या हातात आहे का ज्या गोष्टी आपल्या हातात आहे त्या आपण शंभर टक्के करायला पाहिजे आज यावर्षी आमच्या आंब्या भरपूर प्रमाणात गड झाली माझ्या पण काही बागा कमी जास्त घडल्या पण शेवट आम्ही काही ना काही माल घेतलेला आहे बरोबर काही शेतकरी असे आहे का शंभर टन माल होता सरस अक्षरशः सांगायला थोडंसं दुःख वाटतं पाच सहा टन माल तोडला शेवट शंभर टक्के बरोबर म्हणजे चाळीस पन्नास लाखाची बाग त्यांनी दोन लाख अडीच लाख तीन लाख त्याला खर्च पण निघाला हा अतिवृष्टीमुळे झालेला आहे पण त्याच्या आधी त्यांनी <Canada> जर प्रिव्हेंटिव्हली त्याच्यावरती एनपीके के किंवा त्याचा ताकद वाढवली असते किंवा कल्चरवर डिपेंड काम केलं असतं एरेशन रेशन जमीन वाढवलं असतं नाही शंभर म्हणजे म्हणजे नाही शंभर टन कमीत कमी पन्नास टन तर आला असता आणि आपले आता या वर्षाचे भाव आता सध्याचे भाव आता सध्या पन्नास पंचावन्न आंब्याचे भाव आहे आणि पन्नास टन जरी वाचला असता तर पंचवीस लाख त्याच्या हातात पडले दोन लाख कोटी आणि पंचवीस लाख कोटी दहा पटचा फरक पडला असता सर माझं म्हणणं शेतकऱ्यांना एवढंच आहे तुम्ही कुठलंही नियोजन करताना व्यवस्थित नियोजन करा जेणेकरून तुम्हाला असे वर्ष जर पडले म्हणजे जर दुष्काळी वर्ष पडले तर तुमचं उत्पन्नात थोडाफार फरक होईल पण उत्पन्न तुम्हाला येईल म्हणजे असे एकदम दुष्काळात ग्रस्त जाणार काम पडणार नाही तर शेतकरी मित्रांनो दादांशी भेटून एकदम आनंद झाला कारण मी आतापर्यंत माझे तुम्ही व्हिडिओ बघितले हे सगळे मी केलेलं आहे सगळं जे सांगतोय तुम्हाला की मी असं डेव्हलप केलेलं आहे किंवा ऍक्च्युली जे बाग अशी होती मी बाग अशी काढली किंवा सव, म्हणजे सव्वा एकामध्ये नऊ लाखाचा बाग विकला पहिल्यांदा असा काही व्हिडिओ बनवला आहे आपण आणि सरांचा अनुभव पण खूप जाण आहे कारण स्वतः नर्सरीधारक आहे स्वतः स्वतःची कलम बनवून स्वतः शेतात शेतात लावली शेता आहे त्याच्यानंतर याची डेव्हलपमेंट अशी बघितली आहे सगळं न्यूट्रिशन बॅलन्स केली मी आताच आल्याबरोबर त्यांनी सांगितलं मला सर मी हे न्यूट्रिशन सोडलंय हे न्यूट्रिशन केलंय दोन महिना जरा प्रॅक्टिस माझी अशी झालेली आहे तरी पण मला बोलावलं एवढी सुंदर बाग असून पण मला बोलावलं सर बोलले याच्यामध्ये अजून काय ऍड करता येईल आल्यानंतर त्यांना म्हटलं एक्सलंट बाग आहे सत्तर सरांची बाग जर आज विचार केला तर पैशामध्ये जर ऐंशी नव्वद लाख रुपयाच्या जोडपास सत्तर ते ऐंशी लाख तर शंभर टक्के सरांची सरांना तरी वाटतंय मला मार्केट भाव माहिती आहे काय आहे पण सरांना वाटते की सर म्हणताय एक कोटी कोटीच्या लेवलला आजच पोहोचलेलं आहे सर असंच आपण कोटी नाही एक कोटीला कोटी लवून तेव्हा असं जेव्हा पोहोचू ना तेव्हा आपल्याला आपला बघा कोटी भाव आपल्या हातात नाहीये बरोबर आपण डबल कसं काढता येईल याच्यावर लक्ष देऊया पैसे हा विषय शेवटी आमचा सा उद्देश असा असतो की चांगल्या क्वालिटीचा माल काढला ना भले आपले पैसे किती कमी हो किंवा जास्त पण आपला फळायला समाधान वाटलं पाहिजे हा हे फळ आपण एक नंबर क्वालिटीचं काढले आणि हे फळ आपल्याला दुसऱ्याला विकल्यानंतर त्याला खाल द्यायचे पण आपल्या खाताना सुद्धा ते समाधान भेटलं पाहिजे की एक नंबर क्वालिटीचा माल आपण काढलाय पैसे पण नंतर आपल्याला भेटेल न भेटेल तो नंतरचा भाग राहिला परंतु आपण पैशाची अपेक्षा ठेवणं गरजेचंच आहे कारण की शेती शेती करतोय त्याच्या जीवावर त्याचं उत्पन्न तरच पुढच्या काळात जाणार आहे म्हणून खूप खूप धन्यवाद सर तुमचे आपल्या इथपर्यंत पोहोचतात आणि आपले विचार मला सांगितले माझ्या बागेविषयीचे तुमच्या सगळ्या कल्पना मला व्यक्त केल्या तर त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे धन्यवाद सर माझं मिशन असंच राहील मी पहिला टप्पा गाठलेला आहे आपण स्वतःची सॉइल टेस्टिंग लॅब लिप टेस्टिंग लॅब पाणी परीक्षांची लॅब आपण उभे केलेली आहे मुर्शी सर तुमच्या शेतकऱ्यांना काय अडचण आली तर आम्हाला थेट कॉन्टॅक्ट करा आम्ही त्यांच्या मातीमधला असो की पाण्यामधला असो की रूटमधला असो हा आपण क्लिअर करून देऊ विषय आणि ही मिशन आपल्याला इथंच थांबवायचं नाही पुढचं मिशन आपला खूप मोठं आहे की जे शेत संत्रा शेतकरी थोडा याच्यामध्ये म्हणजे भावामध्ये तरी समोर जाईल उत्पन्नामध्ये तरी ठीक राहील तर भावामध्ये आपल्याला समोर नाही जाईल प्रोजेक्ट आपण तयार केलेला आहे प्रोजेक्टला अप्रुव्हल आला ना दोन हजार तीस असं वाटतंय मला की त्या प्रोजेक्ट पर्यंत पोहोचून जाऊ आपल्याला हा प्रोजेक्ट शेतकऱ्यां थ्रूच करायचा आहे कारण मी बाकी क्षेत्रात गेलो पण मला तिथून फीडबॅक मिळाला नाही बरोबर आहे आणि थोडा शेतकऱ्यांबद्दल पाहण्या हा दृष्टिकोन बाकीच्यांचा पण तसा नाहीये म्हणजे तिथे प्रोजेक्टला देईल बा शेतकऱ्याचा प्रोजेक्ट आहे हा कसा करेल काय करेल याच्यामध्ये विश्वास कमी आहे समोरच्या व्यक्तींना त्यामुळे आपल्याला उभा करून दाखवायचा सरकार आणि याला लागत खूप मोठी नाही असेल आणि जेव्हा हा उभे होईल ते ते ना तेव्हा त्यांना कळेल का आपण सोबत असतो तर आपल्याला चार पैसे जास्त नक्कीच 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 शेतकरी मित्रांनो अशाच प्रकारच्या संत्राविषयक सक्सेस व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद